नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. पण तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी माहिती मिळेल. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हाट्सएप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. अपेक्षित दराअभावी केवळ 30% बेदाण्याचा उठाव, दर टिकून एप्रिलमध्ये दर वाढण्याची शक्यता. तेलंगणा, आंध्र प्रदेशातून 300 क्विंटल कैऱ्यांची आवक. अमरावती बाजार समितीमध्ये 5,000 ते 7,000 रुपये क्विंटल दर मिळाला. स्थानिक कैऱ्यांची आवक वाढली, मात्र दर कमी. मलकापूरमध्ये हरभरा तूर आवक वाढली. सद्यस्थितीमध्ये या बाजारात तुरीची कमाल 10,355 व किमान 8,900 रुपये क्विंटल विक्री होत आहे. गुड दरामध्ये वाढ नाहीच, आवक आणखी घटण्याची शक्यता. शेतकऱ्यांना एकरी 70 लाख ते 1 कोटी रुपये मिळणार. नाशिकला मल्टीमोडल हबसाठी भूसंपादनाचे दर निश्चित. सौर ऊर्जा संचाच्या प्लेटवरती चोरट्यांचा डोळा, चोरीचे प्रकार वाढले, शेतकऱ्यांवरती नवे संकट. सद्यस्थितीमध्ये तापमानाचा पारा 40कडे, 39 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे मालेगाव 40.8, अकोला 39.8, वाशिम 39.6, यवतमाळ 59.5, जळगाव 39. कुकडी नदी कोरडी पडल्याने पानेरच्या 20 गावांमध्ये दुष्काळ, कांद्याचे पीक सुकून गेल्याने शेतकरी वर्ग हतबल. सातपुड्यामध्ये वनव्याच्या घटनांमुळे वृक्षांची हानी, वन विभागाचे दुर्लक्ष, वन्य प्राण्यांची निवासस्थाने नष्ट. सेंद्रिय कापूस लागवडीचे तंत्रज्ञान सर्वदूर प्रसारित व्हावे, त्याचबरोबर गव्हाच्या ओंब्या वाढू लागल्या, दाणे सुद्धा गायब. सामूहिक शेतीद्वारे महिलांचे एकीचे बळ, शेतीचे नियोजन करत असताना साईकृपा कृषी उत्पादक गटातील सदस्या. कांद्याचे भाव सध्या स्थितीमध्ये 100 रुपये ते 1800 रुपये. इतर सर्व भाजीपाल्यांचे दर तुम्ही इथे बघू शकता. दुधाच्या दराबाबत दुग्धविकास मंत्र्याकडूनच शेतकऱ्यांची दिशाभूल, किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांचा आरोप. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा शब्द देऊन फसवणूक, मनोज जरांगे यांचे वक्तव्य. कांदा निर्यातबंदीमध्ये वाढ, केंद्राच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या कष्टांची होडी, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. अभ्यास गटाकडून पणन कायद्यांच्या शिफारशी, बाजार समिती लेखापरीक्षणाची पूर्ण शिफारस. FRPचे 846 कोटी थकीत, 114 कारखान्यांकडून येणे बाकी, तर 92कडून पूर्ण रक्कम जमा. अशाच प्रकारची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. धन्यवाद.